नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की भारताकडून आता चीन मोठ्या प्रमाणात आयात करणार या ठिकाणी सोयाबीन. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की चीन भारताकडून आता भविष्यामध्ये दुप्पट सोयाबीन आयात करणार. मग चीन भारताकडून भविष्यामध्ये दुप्पट सोयाबीन आयात का करणार, याचा भविष्यात सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या सर्व प्रश्नांचे आपल्या सर्वांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की चीन आता भारताकडून नजीकच्या भविष्यात दुप्पट सोयाबीन आयात करणार. मग चीन भारताकडून या ठिकाणी नजीकच्या भविष्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीन का आयात करणार, याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बघा कास्तकार बांधवांनो, जगातील सर्वात मोठा सोयाबीन, सोयाबीन, सोया तेल आयातक देश म्हणजे चीन. पण सध्या चीन आणि अमेरिकेमध्ये टॅरिफ वॉर चालू असल्यामुळे चीनला सोयाबीन, सोयाबीन, सोया तेल हे दुसऱ्या देशांकडून आयात करण्याची वेळ उद्भवू शकते. अशा परिस्थितीमध्ये भारताची भौगोलिक परिस्थिती चीनसाठी अत्यंत अनुकूल आहे. चीन आणि भारत यांच्यामध्ये असणारी सीमा ही या ठिकाणी निगडीत असल्या कारणास्तव चीनला वाहतुकीचा खर्च लागणार नाही, चीनला इन्शुरन्सचा खर्च लागणार नाही, चीनला इतर मेंटेनन्सचा खर्च लागणार नाही आणि माल हा लवकरात लवकर पोहोचेल. यामुळं चीन भारताला पसंती देण्याची शक्यता आहे. याच्यामुळं भविष्यात जर चीनकडून सोयाबीनची आयात या ठिकाणी दुप्पट झाली तर आश्चर्य वाटायला नको असा आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कसा फायदा होणार लक्षात घ्या. ज्या वेळेस शंभर किलो सोयाबीन हे आपण या ठिकाणी क्रशिंगसाठी टाकतो तर त्या सतरा ते अठरा किलो तेल आणि ऐंशी ते ब्याऐंशी किलो मित्रांनो पेंड निघत असते. आणि मग ही पेंड जर मोठ्या प्रमाणात विकल्या गेली तर आपोआप सोयाबीनचा बाजारभाव सुधारायला मदत होते. आणि याच्यामुळे नजीकच्या भविष्यात जर देशांतर्गत बाजारामध्ये चीनची आयात वाढली आणि त्याच्यामुळे बाजारभाव सुधारून चार हजार पल्ल्याड गेला तर आश्चर्य वाटायला नको. पण भविष्य हे फार उज्ज्वल नाही. ह्या जर तरच्या गोष्टी असल्यामुळं एकच काम करायचं, चार हजाराच्या भावापाशी सोयाबीन आपल्याला आठवड्यात दोन आठवड्यात दिसलं तिथं विक्री करून टाका आणि ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये भावांतर योजनेचा लाभ मिळू शकेल. पण थांबण्यात मजा नाही हे लक्षात घ्या. तर भविष्यात देशातील बाजार सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मनापासून आभार मानतो आणि अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या सर्वांना मिळतो. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.